श्री स्वामी समर्थ. असं आपण आपल्या स्वप्नामध्ये पण विचार केलेला नसतो. तशा गोष्टी आपल्या संगती जेव्हा घडतात तेव्हा घरच्यांवर आणि आपल्या फॅमिली मेंबरवर काही गोष्टी होतात ते त्यांना त्यांचंच माहीत असतं. तसाच अनुभव दादांसंगती आलेला अनुभव आहे. दादांना अशा सगळ्या गोष्टी घडत होत्या. त्यांच्या पत्नीने पारायण सुरू केलेलं, पण ते पारायण अर्धवट ठेवून ताई दादांकडे लक्ष देत होत्या, कारण दादांसंगती जे घडत होतं ते खूपच भयानक होतं. आणि आजचा अनुभव खूप थरार अनुभव आहे. कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तर ताई आणि दादा आणि त्यांची फॅमिली, एक छोटंसं कुटुंब होतं त्यांचं आणि सगळं काही व्यवस्थित चालू होतं. दादांचा स्वतः रिक्षा चालवायचे, तो धंदा होता आणि ताईसुद्धा स्वामी सेवेकरी, दादासुद्धा स्वामी सेवेकरी. तर ताई पारायण जेव्हा सुरू केलं तर तेव्हा सकाळी लवकर उठून ते पारायण करायचे आणि जॉबलासुद्धा जायचे. तर ते लवकर उठत होते त्या पिरियडमध्ये. तर एक दिवशी काय झालं की दादा पण म्हणायला लागले की अगं तू लवकर उठते तर मी पण तुझ्या संगती लवकर उठतो आणि मी पण रिक्षावर लवकर जात जाईन आणि लवकर येत जाईन. तर ताई बोलले ठीक आहे. तर रोजच्याप्रमाणे त्यांचं उठायचा जे शेड्यूल होता, संगतीच उठले, आंघोळ वगैरे झाली त्यांची, दादांना चाय नाश्ता वगैरे दिला, दादांनी नाश्ता केला आणि पाठ लवकर निघून गेले ते. आता लवकर गेल्यावर त्यांना नाक्यावर एक बाई हात दाखवत होती. तर त्यांनी गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर ती गाडीमध्ये येऊन बसली आणि ती म्हणायला लागली की तुम्हाला थंडी वाजत नाही का? तर दादा बोलले नाही, थंडी नाही वाजत, कारण आम्हाला आता सवय झाली इकडच्या जे क्लायमेट असते त्यामध्ये राहायची. तर ते जे ताई होती ते बोलायला लागले मला तर खूप थंडी लागते. मग त्यांना विचारलं कुठं जायचं, तर त्यांनी अमुक अमुक ॲड्रेस सांगितला की मला ह्या ह्या जागेला जायचं आहे. तर दादा बोलले ठीक आहे आणि ते रिक्षा चालू लागले आणि ते जास्त कोणासंगती बोलायचे नाही, तेवढ्यापुरतं विचारल्यापुरतं बोलायचे आणि ते चालवत होते रिक्षा. आणि जे लोकेशन सांगितलेलं त्या लोकेशनवर पोचल्यावर दादांनी सांगितलं की आता आले, तुम्ही जे ॲड्रेस सांगितलं मला त्या ॲड्रेसवर आपण पोचलो आहे असं म्हटले. पण रिक्षातून कोण उतरानेच म्हणून मागे वळून बघितलं तर तिथं कोणीच नव्हतं. जे शाल त्या बाईने अंगावर घेतलेले ते शालच होते. तर हे बघून दादा खूप घाबरले. तर त्यांनी काय केलं, रिक्षा वळवली आणि घरी निघाले.
घरी आल्यानंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी घरी सांगितल्या की माझ्या संगती अशा अशा गोष्टी घडल्यात. आणि ताई बोलले काळजी करू नका, स्वामी महाराजांचं नामस्मरण करा, काहीच होणार नाही. आणि ते जे दादा होते ते बोलले आता काय मी रिक्षावर जात नाही, मी झोपतो. आणि ते झोपले. झोपल्यानंतर त्यांना दोन तीन तासांनी असा ताप भरला की विचारू नका. त्यांचं अंग पूर्ण गरम झालेलं, कारण ते घाबरले होते सगळं बघून. आणि त्यानंतर ताईंनी बघितलं तर त्यांना खूप ताप होता. सकाळी ताईसुद्धा कामाला गेली नाही, थांबली. दादांना हॉ जवळ क्लिनिक होतं तिथं घेऊन गेले आणि औषधं वगैरे घेतली, इंजेक्शन घेतले आणि परत येऊन झोपले. पण संध्याकाळीसुद्धा जास्त ताप होता, काही कमी होत नव्हता. म्हणजे इंजेक्शन सु देऊनसुद्धा त्यांना काही असर होत नव्हता. तर ताई बोलले होईल बरं, व्हायरल वगैरे असेल, व्हायरल ताप दोन तीन दिवस राहतो, होईल बरं, असं त्यांनी विचार केला. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, पाच दिवस झाले, दहा दिवस झाले, पण दादाला काहीच फरक होत नव्हता. मग जास्त त्यांना होऊ लागलं, त्यांना नेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आता ॲडमिट केल्यानंतर जे त्यांची कंडिशन होती खूप खराब झालेली. खराब म्हणजे म्हणजे ते येडेवाणी करायला लागलेले. झोपेमध्ये बडबडणं, सतत जेवण मागणं, सतत कोणाला काही बोलणं, रिक्षामध्ये बसा, मी तुम्हाला इथं सोडतो, एवढं भाडं झालं आहे, म्हणजे अशी बडबड चालू होती. तर हे सगळी अवस्था बघून डॉक्टरनी सांगितलं की त्यांना आता ताप वगैरे तर बरा झाला आहे, पण हे जे बडबड करतात हे मला वाटते त्यांना मानसिक काही ना काही त्रास झालेला आहे. तुम्ही त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये न्या आणि तिथे ट्रीटमेंट घ्या. तर हे ऐकून ताई खूप म्हणजे रडायला लागले आणि घाबरले. आता करायचं काय? त्यांनी मग त्यांच्या मैत्रिणीला वगैरे सांगितलं की अशा अशा गोष्टी झालेल्या त्यांच्या संगती आणि त्यांची तब्येत खराब असल्यामुळे आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, पण तिथे डॉक्टर आम्हाला आता अशा प्रकारे सांगू लागलेत, काय करू? तेव्हा ते ताईचे जे मैत्रीण होते ते बोलले काळजी करू नको, स्वामी महाराजांचं नामस्मरण कर आणि तू ये, आपण मठात जाऊ, दादांना सांगू की पुढे काय करायचं. तर दादांनी सेवासुद्धा दिली. तर त्या पिरियडमध्ये त्यांना लक्षात आलं की माझा नवरा आजारी होता, तर त्या पिरियडमध्ये मी पारायणला बसलेले, पण माझे पारायण जे आहे ते अधुरे राहिलेत, पूर्ण केले नाही, मी अर्धवटच राहिलेत. तर मी पहिलं ते कंप्लीट करते. दादांना सांगितल्या गोष्टी, तर दादा बोलले ते कंप्लीट कर पहिलं आणि सेवा घे स्वामी महाराजांची.
तर ताईने जे त्यांचे पारायण स पूर्ण झाले नव्हते ते घेतले, ते सगळं पारायण व्यवस्थित केले. त्यानंतर सेवा घेतलेली ती सेवासुद्धा करू लागले. आता त्यांच्या पतीला घरी आणण्यात आलं, घरीसुद्धा तसंच करायचे. पण हळूहळू त्यांना स्वामी महाराजांची सेवा करायला सांगितली, पण ते काही करत नव्हते. त्यांना स्वामी महाराजां फक्त तीर्थ देत होते ताई आणि पूर्ण घरामध्ये शिंपडत होते. तर अशा गोष्टी हळूहळू म्हणजे थोडा थोडा इफेक्ट होऊ लागल्या. पारायण झाल्यानंतर आणि सेवा घेतली त्यानंतर थोडा थोडा इफेक्ट व्हायला लागला. आणि त्यानंतर दादा एक दिवशी अचानकच झोपेतून उठले ब उठून बसले आणि बोलायला लागले की अगं मला म्हणजे असं त्यांना बांधून ठेवायचे रात्रीचे हात वगैरे, माझा हात का बांधला आहे, पाय का बांधला आहे? तर ते बोलायला लागले की तुम्ही असं असं करत होत. बोलतं शक्यच नाही, मी काही येडा थोडी आहे करायला. तर बोलले नाही, तुम्ही एवढ्या दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, तुम्ही असं करायचे म्हणून आम्ही रात्रीचं तुम्हाला बांधून ठेवायचे की कुठे पळून गेले तर, काय झालं तर. तर बोलत होते नाही मी असं करू शकत नाही. म्हणजे त्यांना त्यांच्या गोष्टीवर म्हणजे हेच नव्हतं की मी असं करेल आणि माझ म्हणजे मी असं करू शकत नाही, त्यांचं म्हणणं हे होतं. तर ताई बोलले नाही नाही, तुम्ही करत होते म्हणून आम्ही तुम्हाला बांधून ठेवत होते. त्यांना विश्वासच पटत नव्हता. मग ताई बोलले ठीक आहे जाऊ दे, जे झालं ते झालं, पण तुम्ही आता स्वामी महाराजांची सेवा सुरू करा आणि पारायणसुद्धा तुम्ही स्वतः करा. तर दादा बोलले ठीक आहे. मग दुसऱ्या दिवसापासून दादा स्वामी महाराजांचं पारायण करायला सुरुवात केली आणि अगदी व्यवस्थितपणे त्यांनी पारायण केलं. आणि पारायण झाल्यानंतर आता रिक्षा तर ते चालवायला ताई नाहीच बोलत होते, रिक्षा चालवायची नाही, आपण विकून टाकू आणि काहीतरी दुसरा धंदा सुरू करू. त्यांनी ते रिक्षा विकली आणि ते जे काही पैसे आले त्या पैशांमध्ये त्यांना चायची टपरी टाकून दिली आणि व्यवस्थित टपरीसुद्धा चालू लागली, चांगला धंदा व्हायचा. आणि ताईला तेव्हापासून स्वामी महाराजांवर तेव्हापासून स्वामी महाराजांवर एवढा विश्वास आला की महाराज आपण संकटात असतो तर स्वामी महाराज आपले परीक्षा पण घेतात आणि आपल्याला त्या गोष्टीमधून बाहेर पण काढतात. तर स्वामी महाराज कधीच आपल्याला एकटं पडून देत नाही. तेव्हापासून स्वा स्वामी महाराजांचं सतत नामस्मरण चालू ठेवलं आणि दादांनीसुद्धा स्वामी महाराजांची सेवा सुरू केली. त्यांचा धंदा पण चांगला चालू लागलेला, सगळं काही व्यवस्थित होऊ लागलेलं. तर अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा नक्कीच आपण स्वामी महाराजांचा आभार मानायचा. आणि सुखात तर आपल्याला स्वामी महाराजांचे नामस्मरण करायचंच आहे, पण दुःखामध्ये सुद्धा स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. तर आजचा अनुभव दादांसाठी आलेला अनुभव आहे, तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, जय हिंद, श्री स्वामी समर्थ.